नमस्कार मी विनय कांबळे आपण पाहता रिपब्लिक नवाय ट्वेंटी फोर न्यूज आवाज तुमचा बातम्यांची सध्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज समितीच्या निवडणुका लागणार आहेत आपल्यासोबत वंचित भोजन आघाडीचे देगडूरचे तालुका अध्यक्ष संजय कांबळे आहेत तर कशा पद्धतीत तयारी चालू आहे आपले काय सांगाल आमची तयारी अनेक आम्ही अने दहा वर्षापासून जे काम करत आहोत शहराच्या अनुषंगानं जे शहराला पूर्ण दूषित पाणी येते आणि जे शहरामध्ये दुर्गंधी आहे आणि शहरातल्या लोकांचं जे आरोग्याची आरोग्याबद्दल प्रश्न आहेत या प्रश्नांवर आम्ही दहा वर्ष काम केलं आणि त्या प्रश्नांनाच घेऊन आपण नगरसेवक म्हणजे त्यांचे कर्तव्य काय आहे आणि लोकांची जबाबदारी काय आहे हे लोकांना जाणून देऊन आम्ही ताकदीनं काम करणार आहोत ताकदीनं या वारीला निवडणूक लढवणार आहोत आम्ही आगामी स्थानिक स्वराज संस्थेमध्ये नगरपालिका तुम्ही त्या तातीन लढणार आहात जिल्हा परिषद पंचायत समितीची काय अं प्रत्येक मध्ये आमचे उमेदवार तयार आहेत आणि ते पण स्वच्छ चारित्र्य आणि सातत्यपणानं काम करणारे लोक आमच्याकडे येतात आमच्याकडे फक्त पैसेवालेच येत नाहीत कारण आमचं राजकारण हे, राज हे सामाजिक कामावर अवलंबून असलेलं राजकारण आहे म्हणजे एक चांगल्या विचाराचं राजकारण आहे आणि त्या माध्यमामधूनच आमच्याकडे खूप लोक आलेले आहेत दुसरी गोष्ट अनेक छोटे मोठे पक्ष सुद्धा आमच्याकडे प्रस्ताव ठेवलेले आहेत की आम्हाला तुमच्यासोबत काम करायचं आहे आणि त्यावर सुद्धा आम्ही एक दोन तीन ते तीन दिवसांमध्ये ते पण आम्ही खुलासा करू की आमचे समीकरण कसे कसे असतील आगामी तुमच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थे आहेत त्यामध्ये तुम्ही युती देखील करणार आहात तर कोणत्या कोणत्या पक्षाचे तुमच्याकडं आले आहेत युती संदर्भात काय जिल्ह्याच्या लेवलवर काँग्रेस सोबत बोलणं चालू आहे आणि स्थानिकच्या लेवलवर जेवढेही पक्ष आहेत त्या म्हणणं आहे की आपण सोबत काम करूया मला वाटते तुम्हाला सांगायला मला आनंद होईल एक दोन तीन दिवसामध्येच पुन्हा मी तुम्हाला सांगणार आहे कुठले कुठले समीकरण जुळून आम्ही एक तातीनं देगलूर शहरामध्ये नगरपालिका लढवणार आहोत आम्ही समजा युती नाहीच झाली तर वंचित बहुजन आघाडी सोड निवडणूक लढवणार आहे शंभर टक्के कारण पक्ष जिवंत ठेवायचा म्हणजे स्वतःच्या हिमतीवरच सर्व काम केलं पाहिजे असं थोडं नाही की आपण दुसऱ्यांच्या जीवावर राजकारण केलं करणं कारण का म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक गल्लीमध्ये कार्यकर्ता आहे आणि तो कार्यकर्ता कसा आहे तर तो एका चांगल्या विचाराचा आहे तो सातत्यपणानं आम्ही सामाजिक काम म्हणून राजकारण करत आहोत ती ताकद जी उभा राहिलेली आहे त्या ताकदीच वापर आम्ही या निवडणुकीमध्ये शंभर टक्के करणार आहोत आतापर्यंत किती प्रभागामधून नगरपालिकेसाठी तुमच्याकडे इच्छुकांची मागणी आलेली आहे म्हणजे वार्ड क्रमांक तीन मध्ये मी तुम्हाला एक गोष्ट खुलासा करून सांगतो वार्ड क्रमांक तीन मध्ये आमचे दोन उमेदवार सक्षम आहेत आणि आम्ही त्यांना शब्द सुद्धा दिलो की आपण आपणाला उमेदवारी मिळणार फक्त आम्ही वरच्या लोकांना जे आमचे सिनियर आहेत त्यांना आम्ही विचारून त्यांचं कन्फर्म करणार आहोत बाकी राहिलं अजून किमान आमचे तीन वार्ड आहेत टोटल देगलूर शहरामध्ये दे, प्रभाग तीन प्रभाग मधून आम्ही तीनही ठिकाणी उमेदवार देणार आहोत त्या व्यतिरिक्त आमची पूर्ण मध्ये जर आमची कोणासोबत युती होत नसेल तर पूर्ण मध्ये सर्व उमेदवार देऊन आम्ही यावेळेस निवडणूक लढवणार आहोत तीन प्रभाग म्हणजे एकूणच तुमची तयारी जयत आहे आणि दुसऱ्या बाजूला बघायला तर प्रत्येक वार्डामधून प्रभागामधून दोन उमेदवार आहेत पदासाठी वंचित भोजन आघाडी कोण पदासाठी जर युती होत असेल तर आम्ही नगराध्यक्ष पदाला थोडस बाजूला ठेवू जर युती होत नसेल तर शंभर टक्के आम्ही नगर अध्यक्ष या पदासाठी सुद्धा उमेदवारी भरू तर महिलांना या ठिकाणी मागासवर्गीय ओबीसींना या ठिकाणी जागा सुटलेली आहे देखुरची नगर अध्यक्ष पदासाठी त्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडी कोणी आलं होतं का एक महिला म्हणून उमेदवार ओबीसी म्हणून नाही नाही ओबीसी मधून मला तुम्हाला सांगावं असं वाटतं की आमच्या पक्षातलेच ओबीसी समाजातले भरपूर कार्यकर्ते आहेत आणि ते पण सक्षम कार्यकर्ते आहेत कारण आम्हाला बाहेर शोधायची पण गरज नाही आमच्या कार्यकर्त्यांपैकीच आम्ही उमेदवारी देणार आहोत ते पण असं नाही की फक्त पैशानं मजबूत आहेत ते ज्ञानानं मजबूत आहेत लोकांमध्ये सातत्यपणानं काम करणारे आहेत आणि दुसरी गोष्ट आपणाला अशा माणसाला निवडून दिलं पाहिजे त्या माणसांना लोकांच्या प्रश्नांची जाण असली पाहिजे आज काय निवडणुकीच बघा चित्र फक्त पैसे टाका आणि पैसे कमवा आज जे नगरसेवक मत मागण्यासाठी एखाद्या गल्ली मधले कोण कोपरे पूर्ण फिरून विनंती करतात मत मागण्याची नंतर अहो पाच वर्ष त्या जा कोपऱ्यामध्ये जायला तयार नसतात पण आम्ही आम्ही कुठल्याही पदावर नसते वेळेस सुद्धा प्रत्येक गल्लीमध्ये आम्ही कुठले कुठले प्रश्न आहेत आज आमच्याकडे सर्वे स्क्रिप्ट तयार आहे की आम्हाला कुठल्या कुठल्या प्रश्नांवर काम करायचं आहे नगरसेवक नगरसेवकाची जबाबदारी कोणती असते नगर अध्यक्षाची जबाबदारी कोणती असते या जबाबदारीला ओळखून काम करणारे लोक पाहिजेत आपणाला आज व्यवसाय म्हणून राजकारण करायचं नाही असे लोक आमच्याकडे आहेत नगर अध्यक्ष पदासाठी आता हा झाला नगरपालिकेचा विषय नगर परिषदेचा दुसऱ्या बाजूला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती देखील साठी कशी तयारी आहे मी तुम्हाला सांगू इच्छितो वंचित बहुजन आघाडी प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते आहेत आणि आज आम्ही प्रत्येक आठवड्यामध्ये आमचं सर्व जे काम झालेले आहे त्या कामाचा आढावा म्हणून आम्ही बैठका घेणं चालू आहे आणि त्या बैठकामधून आम्ही करडखेडची बैठक झाली करडखेडच्या बैठकीमधून जवळपास बावीस गावचे लोक दोन दोन लोक आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये मिटिंग घेतलो आणि त्या मिटिंग मध्ये जवळपास दो दोन ते तीन आमची जिल्हा परिषद सदस्यासाठी मागणी चालू आहे उमेदवार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही तीन ते चार दिवसाखाली हानेगाव सर्कलची एक मिटिंग घेतलो त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला उमेदवार आमच्यापैकीच म्हणजे आमच्यापैकी म्हणजे आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या परिचयानं की बाबा तुमचं काम खूप चांगलं आहे त्या उद्देशानं ठीक आहे हे पहा जीवन राजकारणामध्ये सर्व काही पैसाच होत नाही पैशाच्या व्यतिरिक्त खूप लोक चांगले आहेत पैशाच्या व्यतिरिक्त चांगले लोक ओळखणारे लोक आहेत आपण त्या पैकी ठेवून काम करणार आहोत म्हणजे एकूण तुमची तयारी अनेक पंचायत समिती गट मध्ये असेल जनामध्ये असेल किंवा जिल्हा परिषद सर्कल मध्ये असेल तुमची एकूण तयारी पूर्ण झालेली आहे आणि दोन तीन दिवसामध्ये तुम्ही याचा खुलासा करणार की कोणासोबत युती होणार आहे तर तुमच्याकडे एकूणच आता सध्या आढावा बघायला गेल तर अनेक आमच्याकडे एकतरचं वातावरण एवढं दूषित झालेलं आहे राजकीय वातावरण कारण का नैतिकता चारित्र्य हे राजकारणामध्ये आज शोधलं तरी भेटायला तयार नाही आणि आम्ही त्याच तत्वावर काम करणार आहोत आणि जे आमचं काम आहे आज मी तुम्हाला पूर्ण जबाबदारीनं सांगू इच्छितो मी वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष आज मी एक तालुका अध्यक्ष असा आहे की कुठल्याही कार्यालयामध्ये गेलो तर माझ्या नैतिक नैतिकतेवर आणि चारित्र्य संपन्न असल्यामुळं मी कुठलंही जे लिगल काम आहे असं बसून काम करून घेतो त्या अधिकाऱ्यापुढे ही धमक देगलूर मधल्या कुठल्याच मी पूर्ण जबाबदारीनं बोलतो कुठल्याच तालुका अध्यक्षाकडे नाही कारण कॉम्प्रोमाइज नावाची गोष्ट आमच्याकडे नाही आम्ही कुठल्याच मार्गानं चुकीच्या मार्गाने आम्ही कोणाचं चहा सुद्धा पित नाही हे वंचित बहुजन आघाडीच माझा प्रश्न हा होता की पक्ष प्रवेश पुढे त्याच अनुषंगाने बोलत आहे कारण या गोष्टींना पाहूनच लोक ओळखतात तुम्ही तुम्ही चारित्र्य संपन्न असाल आज राजकारणाची ओळख फक्त देगलूर पुरतच नाही महाराष्ट्रापुरतंच नाही तर पूर्ण भारत देशामध्ये आज राजकारणाची ओळख अशी होऊ लागली की जे चारित्र्यहीन असेल ज्याच्यामध्ये नैतिकता नसेल जो चोऱ्या करायला हुशार असेल तेच लोक राजकारणामध्ये टिकू शकतात प्रामाणिक माणसाला जागा राजकारणात नाही अशी एक प्रतिमा तयार करण्यात आलेली आहे ह्या दहा वीस वर्षामध्ये ती प्रतिमा पुसून टाकण्याचं काम ठीक आहे खालच्या लेवलवरूनच का होईना गल्लीमधूनच का होईना आम्ही करणार आहोत कारण आमचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण करण्याचं जे काही ध्येय होत शिवाजी महाराजांचं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथला समाज निर्माण करणार करण्याचं एक विचार होत त्या विचारांवर आम्ही काम करतो हेच विचार पाहून आज आमच्याकडे वेगवेगळ्या विग पक्षामधून सुद्धा ज्यांना उमेदवारी मिळत नाहीत ती उमेदवार आज आमच्याकडे फोन करत आहेत आमच्यासोबत भेटी गाठी करत आहेत की आम्हाला तुम्ही तुमच्या पक्षामधून उमेदवारी द्याल का पण अजून एक दोन तीन दिवस आम्हाला थांबावं लागेल कारण का म्हणजे आमचे पण जे सिनियर लोक आहेत ते दुसऱ्या पक्षाच्या सिनियर लोकांसोबत बोलत आहेत तर त्यासाठी आम्ही कुठलाही निर्णय आजच्या पातळीवर घेणार सोबत वंचित भोजन आघाडीचे देगूर तालुका अध्यक्ष संजय कमळ होते त्यांनी जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल त्यासाठी आम्ही जे तयारी आहे मात्र स्थानिक पातळीवर आम्ही ज्या आमच्याकडे चर्चा करण्यासाठी अनेक पक्षामधले आमच्याकडे गाठी होत आहेत पण दोन तीन दिवसामध्ये आम्ही त्याचा खुलासा करणार असतो ते सांगितलंय आणि वरिष्ठाकडून देखील आम्ही जे काही आदेश येणार आहेत त्या आदेशाचं आम्ही पालन करणार आहोत आणि स्वच्छ जी प्रतिमा असलेल्या त्याच उमेदवारांना या नगरपालिका असेल किंवा Uh, जिल्हा प्रशासन पंचायत त्यांना आम्ही उमेदवार देणार आहोत असं सांगितलेलं आहे मात्र दुसऱ्या पक्षांची कशा पद्धती तयारी आहे आपण हे बघणार आहोत आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात चॅनल सबस्क्राईब करा अनेक दुसऱ्या पक्षांचं प्रमुखांचं काय म्हणणं आहे तालुका देशांचं हे आपण जाणून घेणार आहोत आणि त्यांचं कशा पद्धती तयारी चालू आहे हे मात्र बघणार आहोत